नमस्कार तुम्हाला सर्वांना. सौंसाराला केलं बाई मोठं, नाही ग गेले तीर्थाला कुठं. तुम्हाला या गाण्यातून सांगणार आहे. आवडलं तर शेवटपर्यंत पहा, लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सौंसाराला केलं बाई मोठं, न बँकीत नाही ग रुपया कुठं. सौंसाराला केलं बाई मोठं, न बँकीत नाही ग रुपया कुठं. सासू म्हणी बंगला बांधून ठेवलाय दिसायला, सून म्हणी आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. सासू म्हणी बंगला बांधून ठेवलाय दिसायला, सून म्हणी आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. सौंसाराला केलं बाई मोठं, न नाही ग गेले तीर्थाला कुठं. सौंसाराला केलं बाई मोठं, न नाही ग गेले तीर्थाला कुठं. सासू म्हणी गा सासू म्हणी गाडी घेऊन ठेवली नाताला बसायला, सून म्हणी आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. सासू म्हणी नाताला गाडी घेऊन ठेवली बसायला, सून म्हणी आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. काढी ते दूध न उठले पाटे, काढील दूध उठले पाटे, म्हातारपणाला आले शेवाटे. कष्ट करून पलंग नाही ग बसायला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. कष्ट करून पलंग नाही ग बसायला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. लेक म्हणी नको दुखू त्यांचे मन, आई बापाची घराला शान. लेक म्हणी नको दुखू त्यांचे मन, आई बापाची घराला शान. कशाला जाती पंढरीला जगाला दिसायला, सून म्हणी आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. कशाला जाती पंढरीला जगाला दिसायला, सून म्हणी आई बाबा ना आपल्यात दोन्ही कशाला. आई बापाचं जोडलंय गीत, कलियुगाची आली बाई रीत. आई बापाचं जोडलंय गीत, कलियुगाची आली बाई रीत. पलंग जोडून एकटाच असावा बसायला, सून म्हणी आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. पलंग जोडून एकटाच असावा बसायला, सून म्हणी आई बाबा ना आपल्यात दोन्ही कशाला. सून म्हणी आई बाबा ना आपल्यात दोन्ही कशाला. धन्यवाद.